काल कोंबड्यांना औषध दिलं होतं तर बऱ्यापैकी उलगाडल्यात बरं का, बऱ्यापैकी फिरत्यात. फक्त आता एक दोन एक दोन राहिल्यात, यांचं बी होऊन जाईन दोन तीन दिवसात क्लिअर कार्यक्रम. आता मस्त फिरायला लागल्यात बाहेर पोर कोंबड्या. आता
अशी सफेद संडास करते त्या.
चला आता कोंबड्यांचं औषध पाणी करतो. आलाय मेडिसिनचा बॉक्स आपला. ती पाण्याची बाटली भरली होती, त्याच्यात घाण नको पडून देऊ, तशीच आण तशीच उचलून.
मी तवर यांना औषधं टाकतो. कुठे ते औषध? हे औषध येते. ओके, एक इंजेक्शन झालं का? अजून तीन दिवस द्यायचं आहे C R D रोगासाठी हे. आणि हे आज बोकड्याला पाजवायचं आहे आपल्याला, बोकड्याला आणि एक बारीक दोन पाठींला.
तीन पाटली.
हा, ही शेळी फुगल्यावर असते ती.
काय तहाना लागल्यात त्यांना. भरली असली तर आण बघ नु, आण आण तेवढी आहे तेवढी आण, मी देतो लगे औषध टाकून.
बस, त्यात उगं थोडं टाक. बस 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 बस. ओके बो, झालं आता औषध भरून. चला कोंडा कोंबड्या, ते दे पाणी फेकून तिकडं. कोंबड्या कोंडावं लागते ना आता.
अरे खडा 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 तिचं लय दुखत आहे, हलक्या झाल्यात कोंबड्या. प्या पाणी, प्या पाणी प्या.
कोंडा औषधच पाच होतील डायरेक्ट. पाणी पिये ना, इथं पाणी आहे ना. हा मग तहान लागलेले आहेत ना.
भलते विटॅमिन ते.
सात हजार सत्तर हजार काय येऊ.
थांब मी सांगन तेव्हा थांबायचं. टाक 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 टाक, बस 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 बस. त्याला झाकण लावून ठेवून दे आणि हे एवढं हातात धर. मी एक एक शेव घेतो आता बाहेर.
ही वापरू का रे? कोंबड्याला वापरलं हे नको भाऊ. हे घेतो नवच.
आपल्याकडे स्टॉक
मी औषध आणायला गेलो का ते इंजेक्शन घेऊन येत असतो.
पाच ते.
असं धर पॅक, मी आलो धरू धरू.
हा
चला रे, चल चिल्लर पार्टी, चला चला, वा बाहेर वा बाहेर बाहेर वा लवकर. तू बी होय बाहेर, तू बी होय बाहेर, चल तू होय, तू नाही तू नाही तू नाही तू नाही तू नाही तू होय, चल बाहेर. बस ओके, धन्यवाद.
इल्दर इल्दर इल्दर.
एका हातात जर मी पाच टपा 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 तिला देतो ना जर का. चल टॉनिक टॉनिक वजन वाढीसाठी टॉनिक.
वॅक्सिनेशन.
ओके, एक झाली. पाला खाती, पाला नंतर खाय. लवकर टपा टपा वाढा, टेन्शन नाही राहायचं.
वॅक्सिनेशन.
याच्यात दाखव, तेच दाखव. इकडं बघ रे, पाला नंतर खाईन तू, भेटन ना तुला.
संपलं काय?
मग ते काय आ पाहिलं म्हणला नंतर पाजली. कोणती पाजली बघ,
हा,
कोणती पाजली?
मला काय माहित.
उभ्या शिंगाची होती का आडवी शिंगाची? विसरलोय आम्ही. दोन मिनिटं व्हिडिओ बघू आणि मग बघू. आता आता व्हिडिओ बघितलं, हिला पाजलेलं आहे मोठ्या शिंगाचीला, अशी उभ्या शिंगाचीला. आता एक ही राहिली बघ इकडं वाकड्या शिंगाची. कुठं पळत कुठं पळत.
आली.
हे जे औषध आहे ना, त्यांनी वजन वाढ, हाईट वाढ, हाडांची वाढ, हे सगळं होतं. आणि
मग तुझ्या माग आला गडी.
मस्त प्यात्यात पण ब्रोटॉनवानी ब्रोटॉनवानी चव लागते.
तुझ्या माग आला गडी.
पोएट्रीचं जे खाद्य असतं ना त्याच्यावानी चव लागते.
संपलं भाऊ.
त्याला काय लय वेळ आहे,
तुझ्या माग गडी आला.
त्याला थोडं
हेच काय करू?
घेऊ ना भरून. बरोबर काढलं होतं बघ. कुठे गेला तो पट्ट्या?
हम्म.
कुठे गेला?
ते तिकडे नाही, तेव्हा नाही, तेवचे.
इकडं आहे गडी. किती वाढलाय बघ ना ह्यो. मला मला वाकाव सुद्धा नाही लागत. बापरे, हे पिऊन हे पिऊन. ओके,
त्याचाच आहे काय?
प्रोटॉन आहे, प्रोटॉन इधर
त्यालाच आहे काय?
बारकलन. आता आपल्याला रोज द्यायचं आहे बरं का हे औषध, सलग दहा दिवस चलन असं मला वाटतंय. कारण की आपण पाच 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 एक पंधरा वीस एम एल रोज देऊ राहिलो. अडीचशे एम एलची बाटली आहे, अकरा बारा दिवस चलन ते. आणि अजून आहे ना आपल्याला मिनरल मिक्सचर पण द्यायचं आहे, पण ते आपण नाईटला देणार आहे. हे औषध द्यायला आणि त्या मिनरल मिक्सचर नाईटला जे प्रज्ञेशने आणलं होतं ते बघू काय दहा दिवसात पंधरा दिवसात रिझल्ट करूनच जाईन आपल्याला. आणि यांचा सी आर डी जो रोग आहे ना तो पण आता हळूहळू कमी व्हायला लागलाय. तो पण तीन चार दिवसात खतम होईनच. आता याला अजून पाहिजे.
<laughs>
ये चाटून चाटून पुसून चाटून पुसून घे आतून.
दुपुक.
ते एक लक्षण आहे त्यांना C R D झालेला आहे म्हणून. तेव्हा कसे पांढरं पांढरंच हे करतात. बघ आता थोडं लिक्विड चालू झालंय बरं का, पण बऱ्यापैकी पांढरं पांढरंच करताय. देऊ औषध होईन नीट. चला भाऊ, आता इथं आहे ना या कोपऱ्याला माती टाकू राहिलोय मी. हे किती कल्ला करू राहिलेत. हे ना हे पूर्ण भरून घ्यायचं आहे एवढं. इथं एक नाळपट ठेवायची, मग नंतर एवढा पॅसेज भरून घ्यायचा आहे. पण आता एवढा घेतो आज भरून मस्तपैकी. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता इथं गोल्या बसल्या, आजी मस्तपैकी झाडून घेऊ राहिल्यात. बाबा तुमचं लवकर आवरा, आपल्याला बोकड्याला औषधं पाजायचे, शे कोंबड्याला औषधं पाजायचे, लवकर आवरा. म्हणजे आवरा म्हणजे <laughs> तुमचे काय काम असतील सकाळ सकाळ करून घ्या. पाणी नाही का अवधत? मग मोटर चालू झाले बरोबर आपण मस्तपैकी. ते डोळ्याला काय लागून घेतलं का सगळे चिपडे चिपडे. चला भाऊ एवढं घेतो वाहून. इथं दोन तीन ट्रिपा बसते ना अजून, म्हणजे अशी लेवल होऊन जाईल. काय म्हणणं आहे? तू पण नव्हता आला का? गोल्या आला मागून बघ मग. आरड आरड अजून गोल्या आरड. हा बघा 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 यांचं प्रेम होतं चाललंय बघा. आणि इकडं आम्हाला येड्यावानी करीती. हा बाबा चालले आज दाताळ घेऊन. हळूहळू हळूहळू घे बरं का, इथून इथून हळूहळू घ्यायचे, नाही पडत. चल चल चल, दगडे दगडे डोऱ्यात. हा इथं टेकीत आण, इथून टेकीत आण आता. हा टेकीत आण, तुला नाही जमायची. पण ते सरळ घेईन अंगावर, मग थोडी उचल ना, मग कसं पळत बघ ते पुढं. हळूहळू पलटी करशील इकडं. आणि चल घे इकडं, चल चल घे घे घे, कर पलटी. मागं वट थोडी, घे मागं थोडी. Okay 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 okay. म्हणते अवघडच झालं बुवा आता. बंटीला बसायला लावून राहिलाय त्याच्यात. बंटी उड ना त्याच्यात, त्यात राहीन होय रे बंटी, ट्रॉलीत राहीन आणि त्याच्यात राहीन. अ बंटे चल बाबा लवकर टाकू, ऊन पडलं की सुधरायचं नाही. मला औषध पाजायचे अजून, टॉनिक आणि ते.
झाली भो सगळी माती टाकून आणि ह्यो पठ्ठ्या बाग कुठं गुतलाय. अरे चल माग फिर, चल इकडे, चल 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 चल. सगळे पत्रे वाकून टाकले. हो इकडे, हो बाहेर होय, चल. चला आता ह्यो राहिलेला घास कापायला आलोय बाबा आणि मी. प्रज्ञेशला आत्ताच सोडलं, त्याचे उद्या पेपर आहे, बोर्डाचे पेपर चालू होते ना, तो गेलाय. इकडे दशरथ घास बघा भाऊ, ह्यो दशरथ घास दिसना, नुसतं गवतच झालंय भाऊ, नुसतं काँग्रेस काँग्रेस झालंय. काय करावं काय नाही. चला आपल्याला घास कापायचा आहे कात्रीने आणि लगेच त्याच्यावर आहे ना आता फवारा मारून घेऊ उद्या सकाळी, किंवा आज जर झाला तर मग आजच मारून घेऊ, कारण की लय मावा झालाय बरं त्याला. तुम्हाला इथं जर दिसत असलं ना बघा, हे पांढरे पांढरे हिरवे हिरवे किडे, मावा झालाय सगळ्या वाफ्यातला, याच वाफ्यात आलाय. घेऊ आपण करून आता. बाबा बी आलेत, बाबा तिकडून कापणार आहेत कात्रीनी, मी इकडून कापतो. झाला कापून वाफा, आता उद्या सकाळी याला मारून घ्या औषध. बाबा उद्या सकाळी घेऊ मारून औषध. ओके. आता याच वाफ्याचं काय करावं काय माहिती. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या पाच वाजता. Tata, bye bye.